मी बाजूच्या खोलीत उभा होतो आणि मला सर्व गोष्टी ऐकू येत होता. त्यानंतर माझे विचार एकदम बदलून गेले. नमस्कार मित्रांनो, आमच्या घरी सर्वजण सोबत राहतात, म्हणजेच आई, बाबा, भाऊ, वहिनी आणि आजोबा आणि मी, असे आम्ही सोबत राहतो. आम्ही फ्लॅटमध्ये राहतो. भाऊ मार्केटिंगचा जॉब करतो आणि मी पण जॉब करतो. बाकी सर्व घरीच असतात. माझे सर्वांसोबत फार जमायचे, पण खास करून वहिनी सोबत खूप चांगल्या पद्धतीने जमत होते. आम्ही खूप खूप वेळ गप्पा करतो. मला कामामुळे जास्त वेळ नसतो तरीसुद्धा आमच्या गमती तसेच गप्पा गोष्टी होत असतात. तसेच आमचे सर्व सुरळीत चालू होते. आमच्याकडे माझ्या वहिनीची मैत्रीण यायची. ती आमच्या फ्लॅटमध्येच राहत होती आणि आम्हा दोघांना राहून बरेच वर्ष झाले होते. त्यामुळे वाहिनीची ती फार जवळची मैत्रीण होती. ती सर्व गोष्टी घरातल्या वहिनीला सांगायची. माझे पण कधी कधी तिच्यासोबत बोलणे व्हायचे. तिचे नाव निलिमा होते. पण माझ्या मनात तिच्याबद्दल काही वेगळे विचार नव्हते. पण एक दिवस असा आला की माझे तिच्याबद्दल विचार बदलू लागले. एक दिवस ती माझ्या घरी आली आणि हॉलमध्ये बसली. मी आपल्या खोलीत होतो. वहिनी पण तिच्या सोबत बोलत होती. वहिनी निलिमाला म्हणत होती, तू फार जरा उदास दिसत आहे, काय कारण आहे उदास होण्याचे? मग निलिमा म्हणाली की काही नाही, मी जरा थकली आहे, त्यामुळेच कदाचित तुला असे वाटत असेल. पण वहिनी तिला म्हणाली की नाही, तुझ्या मनात काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत आहेस, या तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहे असे मला वाटते. काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी तुला नक्की मदत करेन. मी तिथेच माझ्या खोलीच्या कोपऱ्यात उभा होतो. ती थोडा वेळ गप्प राहून म्हणाली, काय सांगू तुला, आजकाल मला माझ्या आयुष्यात खूप समस्या येत आहे. आजकाल माझा नवरा माझ्याकडे लक्ष देत नाहीत, नुसता बाहेर बाहेर कामाने असतो. आठवड्यातून दोन दिवस घरी असतो आणि महिन्यातून दहा दिवस घरी असतो. बाकी दिवस तो आपल्या कामाने बाहेरच असतो. आमचे जास्त बोलणे होत नाही आणि काही विचारले की चिडचिड करतो. एवढ्यात मी तिथे पोहोचलो. मला बघून त्या दोघी शांत झाल्या आणि वहिनी म्हणाली, थांब चहा ठेवते. ती मला विचारू लागली, तुम्ही चहा घेणार का? मी पण हो म्हणालो. आता मी तिच्या बाजूला बसून होतो. वहिनी किचनमध्ये चहा बनवायला गेली होती आणि मी तिच्या सोबत बोलू लागलो, कसे आहात तुम्ही सर्व, ठीक ना? तर तिने हो म्हणून मान हलविली. मी मुद्दाम तिला म्हणालो, नाराज दिसत आहेत. तर ती मला म्हणाली, नाही, मी नाराज नाही आहे. मी म्हणालो, तुमचा चेहरा असा वाटत आहे की तुम्ही नाराज आहे. तर तिने स्माईल देऊन म्हणाली, असं काही नाही आहे. मी म्हणालो, ठीक आहे, जर काही प्रॉब्लेम असेल तर मला आपलं समजून सांगा.
तर तिने पण हो म्हणून मान हलवली. नंतर वहिनी आले आणि आम्ही चहा घेऊ लागलो. मी वहिनीला म्हणालो, तुमची मैत्रीण तर नाराज दिसत आहे. तर वहिनी म्हणाली, हो, तिला काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी म्हणालो, मी काही मदत करू शकतो का? तर दोघीही माझ्याकडे पाहिले आणि वहिनी म्हणाली, नाही, जर मदत लागले तर तुला सांगणार. पण माझे लक्ष नसताना वहिनी निलिमाकडे पाहून एक स्माईल दिली. जणू ती माझ्यासाठी संधीच होती का माहीत नाही. आणि मी नंतर बाहेर निघून गेलो. त्यानंतर दोन दिवसांनी निलिमा आमच्याकडे आली होती. वहिनी त्यावेळी आंघोळीला गेली होती. ती आली आणि हॉलमध्ये बसली, तसेच वहिनीला हाक मारत होती. तेवढ्यात मी तिथे पोहोचलो. तिने माझ्याकडे पाहून स्माईल दिली आणि मी पण तिच्याकडे बघून स्माईल दिली. आणि मी तिला म्हणू लागलो, काय म्हणता, ठीक आहे ना सर्व? तर ती पण माझ्याकडे हसून म्हणाली, हो सर्व ठीक आहे. आणि मला म्हणाली, तुमचे सांगा कसे सुरू आहे? मी म्हणालो, माझे पण सर्व ठीक आहे. पण आता ते बोलताना थोडी मनमोकळेपणाने बोलत होती. जणू तिला काही वहिनीने काही सांगितले असावे असे मला वाटू लागले. आणि आम्ही बोलता होतो आणि थोड्या वेळाने वहिनी आली. मी तिथून जाऊ लागलो तर वहिनी म्हणाली, बसा ना, कुठे चालले आहे? मी म्हणालो, कुठे नाही, आपल्या खोलीत चाललो. तर वहिनी म्हणाली, तू निलिमा सोबत मार्केटला जाऊ शकतो का? तिने मला फोन करून सांगितले होते पण मी विसरले. मला तर हे ऐकून फार खुशी झाली होती. मी म्हणालो, केव्हा जायचे आहे सांगा. तर म्हणाली, आता थोडी ऊन जास्त आहे, आपण संध्याकाळी जाऊया. मी पण वहिनीला ठीक आहे म्हणालो आणि आपल्या खोलीत गेलो. संध्याकाळी तिला घेऊन मार्केटमध्ये गेलो. मार्केटमध्ये जाताना आम्ही बोलत होतो. नंतर तिने मार्केटमध्ये सामान खरेदी केले. त्यानंतर मी तिला मोमोज खाऊ घातले. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो तेव्हा सामान जड असल्यामुळे मी ते घेऊन तिच्या खोलीत गेलो. तिने माझ्यासाठी पाणी आणले, तसेच माझे मार्केटमध्ये आल्याबद्दल आभार मानू लागली. मी तिला म्हणालो, आभार मानायचे काही आवश्यकता नाही, तुम्हाला जेव्हाही माझे गरज पडल्यास मला सांगा. तर तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि म्हणाली, हो सांगणारच. त्यानंतर ती मला नेहमी काही ना काही कामे सांगायची आणि आपल्या सोबत मला चालायला लावायची. मला पण हे चांगले वाटत होते आणि तिला पण माझ्यासोबत येऊन छान वाटू लागले होते. आता आमचे बोलणे वाढले होते, तसेच थोडा जवळीकपणा पण आला होता. कधी कधी माझ्या घरी आले की तिचे डोळे मला शोधायचे आणि मी दिसल्यास स्माईल द्यायची. कधी आमची भेट नाही झाली तर कॉलवर पण बोलू लागलो होतो आणि आमचे फार चांगले दिवस जाऊ लागले होते. आणि असे दिवस जात असताना आमचे मन जुळू लागले होते. एक दिवस मी कार्यक्रम मधून रात्री परत घरी येत होतो. घरी येत असताना मला ती दाराजवळ दिसली. मी दिसतात ती म्हणाली, उद्या तुम्ही फ्री आहे का? मी म्हणालो, हो, उद्या मला सुट्टी आहे. तिला विचारले, कुठे जायचं आहे?
तर म्हणाली काही नाही, ती साडी आणली आहे, ती परत करायला जायचे आहे. मी विचारले काय झाले आहे साडीला, तर म्हणाली ती साडी डॅमेज आहे, या तुम्हाला दाखवते म्हणाली. मी तिच्या खोलीत गेलो, ती कपाटमधून साडी काढून मला दाखवत होती. ती अगदी माझ्याजवळ बसून होती आणि माझ्याकडे बघून बोलत होती. मी पण तिच्याकडे बघत होतो. आता ती पण माझ्याकडे बघू लागली आणि काही वेळाने माझ्या हात काहीतरी शोधू लागले आणि आता तर ती पण. आणि हळूहळू आम्ही त्या वेळेत रमत होतो. तसेच आम्हाला रोखणार कोणीच नसल्यामुळे आम्ही त्या वेळेचा भरपूर आनंद घेऊ लागलो. तिच्याकडे बघतो तर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची खुशी दिसून येत होती आणि जणू असे वाटत होते तिला अनेक दिवसापासून याच दिवसाच्या वाट असावी आणि ती मला प्रत्येक कामात प्रतिसाद देऊ लागली होती. मी पण त्या प्रत्येक क्षणाचा भरपूर आनंद घेत होतो आणि आम्ही फार खुश होतो. तसेच काही वेळा मी आपल्या घरी आलो. सकाळी ती माझ्या घरी आली तर फार खुश दिसत होती आणि वहिनी सोबत हसून बोलत होती. तिने माझ्याकडे पाहिले आणि स्माईल दिली. मी पण तिच्याकडे पाहून स्माईल दिली. नंतर आम्ही साडी परत करायला गेलो. आता आम्ही एकमेकाच्या आनंदात सहभाग घेत असतो. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.